पिल्ल्याच्या गावाला आलो गर्दनीला. आता पिल्ल्यान त्यांच्या शेळ्या वगैरे बघायला जाऊ आपण. पेपर झाला का? झालं पेपर आज असेल. सुद्या सोयऱ्याच्या शेळ्या पाहायला चालू होतो आतापुरी.
इकडे इकडे.
आणि ह्यो तो बोकड का?
दारे काढ थांब.
पुर्रा गट झालंय.
दारे काढ थांब. मारी.
अवतालदार आहे याचा आहे. चांगला रगाड झालाय ना.
घबरा घबरा.
हा, आता जातो गाडी काचा.
ये ना मावशी, पाणी बिणी प्याल मामे.
दारात निंबूनी आहे. आता जोडीदाराला कोडायला येतो. ए जोडीदार, आवर रे कोड आवर, त्याच्यावर चढ बरं.
कवळीचा.
सगळे उलगावल्या तुम्ही पिकूनच देता नाही, निभरून देता नाही.